नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. कोकणात चिपळूण खेडमध्ये अवकाळी पावसाला आज पहाटेपासून पुन्हा एकदा सुरुवात. अवकाळी पावसामुळे शेतकरी राजा संकटात. महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाला देखील बसलाय पावसाचा फटका. चोरीला गेलेला माल जप्त करण्यात ठाणे पोलिसांना यश. चोरीच्या मौल्यवान वस्तू केल्या नागरिकांना हस्तांतरित. ठाणे पोलिसांचे नागरिकांनी मानले आभार. 14 जानेवारीला महायुतीच्या राज्यातील 36 जिल्ह्यांत एकाच वेळी सभा होणार. अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची माहिती. कोकणात जरांगे पाटील यांना विरोध होतोय असा महाराष्ट्रात समज दूर करण्यासाठी याचिकाकर्ते बाळासाहेब सराटे पाटील 14 जानेवारीला सिंधुदुर्गात. आणि पेण खोपोली मार्गावरील भोगावती नदीचा पूल धोकादायक. पुलाचा लोखंडी कठडा कोसळला. कामात दिरंगाई करणाऱ्यांवर कारवाईची होते मागणी. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज सकाळी पहाटेपासूनच पुन्हा एकदा कोकणात सर्वत्र अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण खेड येथे पावसाची संततधार पहाटेपासूनच सुरू आहे. यामुळे शेतकरी राजा संकटात सापडला असून शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाला देखील याचा फटका बसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. चिपळूण तालुक्यातील फरशी या ठिकाणी महामार्ग चौपदरीकरणाचे काम जोरात सुरू असून अचानक पडलेल्या पावसामुळे या ठिकाणी रस्ता चिखलमय झाला आहे. रस्त्याला चिखलाचे स्वरूप प्राप्त झाल्याने या ठिकाणी दुचाकी घसरून अपघात होण्याची भीती नागरिकांकडून व्यक्त होते. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे जॉईंट CP यांनी ठाणे हिरानंदानी काशीनाथ घाणेकर येथे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त कळवा, भिवंडी आणि वागळे येथे राहणाऱ्या नागरिकांना 9 कोटी 35 लाख रुपयांहून अधिक किमतीच्या चोरीच्या मौल्यवान वस्तू हस्तांतरित करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. ठाणे पोलीस आयुक्तालयांतर्गत भिवंडी, ठाणे आणि ठाणे पोलिसांच्या हद्दीत चोरी, घरफोडी, चैन व मोबाईल स्क्रॅचिंग, वाहन चोरीच्या मोठ्या प्रमाणात घटना घडल्या आहेत. 1000हून अधिक प्रकरणांचा बारकाईने तपास करून इतर राज्यांतून चोरीला गेलेला माल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. बदली कार्यक्रमात पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी स्वतः त्यांच्या मौल्यवान वस्तू लोकांना सुपूर्द केल्या.
ती रक्कम परत देत आहोत. यानंतर शिवटायगर पोलीस स्टेशनचे छत्रपती.
ते दिलं परत त्यांचं वस्त्र परत.
14 जानेवारीला महायुतीच्या एकाच वेळी राज्यातील 36 जिल्ह्यांत सभा होणार असून 15 फेब्रुवारीपर्यंत विभागीय स्तरावर 6 मेळावे तसेच फेब्रुवारी अखेर मुंबईतील शिवाजी पार्क किंवा बीकेसीवर राज्यव्यापी मेळावे घेणार असल्याची माहिती अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी गुहागर येथे दिली आहे.
महायुतीची समन्वय समितीची बैठक गेल्या 3-4 दिवसामध्ये दोनदा झाली. मी चंद्रशेखरजी बावनकुळे, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, शिवसेनेकडून काही वेळेला उदय सामंत किंवा दादा भुसे हे त्या ठिकाणी उपस्थित होते. 14 तारखेला राज्यातल्या 35-36 जिल्ह्यात एकाच वेळेला महायुतीचे 3 प्रमुख पक्ष अधिक आमचे घटक पक्ष जवळपास 10 ते 11 आहेत, यांचा एकत्रित मेळावा हा त्या ठिकाणी संबंध राज्यभरामध्ये निर्धारित केलेला आहे. त्यासाठी तिन्ही पक्षांनी आपापले समन्वयक नेमलेले आहेत. त्या समन्वयकाच्या मार्फत तालुक्या जिल्ह्यांमध्ये तो मेळावा त्या ठिकाणी आयोजित केला जाईल. अपेक्षा अशी आहे की त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री, त्या त्या जिल्ह्याचे इतर घटक पक्षाचे प्रमुख नेते यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि त्याच्या माध्यमातून एक गाव पातळीवरती, तालुका स्तरावरती एक वातावरणाची निर्मिती त्या ठिकाणी करावी. विभागीय पातळीवरचे मेळावे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही 6 नियोजित करणार आहोत. आपल्या राज्यामध्ये 6 महसूल विभाग आहेत: मुंबई, पुणा, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नाशिक आणि नागपूर. फेब्रुवारी 15पर्यंत हे 6 मेळावे आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. आणि शेवटचा मोठा राज्यव्यापी मेळावा <clears throat> परवाच मी आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही लोणावळ्याला एका कार्यक्रमात होतो. त्याला एक सर्वात मोठा राज्यव्यापी मेळावा तर मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावरती किंवा BKCच्या मैदानावरती त्या ठिकाणी फेब्रुवारीच्या अखेरीसपर्यंत आम्ही त्या करणार आहोत. राज्यामध्ये 45+ जागा निवडून आणून नरेंद्र मोदी साहेबांना देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध त्या ठिकाणी आहोत. आंतरराष्ट्रीय पातळीवरती, देश पातळीवरती एक गौरवशाली कामगिरी गेल्या 10 वर्षामध्ये जी झाली त्याची पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या वेळेला आम्ही समोर जाऊ त्याला महाराष्ट्रातलं बळ मोठ्या प्रमाणावरती निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्नशील राहणार आहोत.
मराठा आणि कुणबी यांच्यात साधर्म्य आहे. कुणबी म्हणजे शेती करणारा आणि मराठा म्हणजे पारंपरिक पद्धतीने शेतीवर अवलंबून असलेला समाज आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार आपल्याला कायदेशीर आरक्षण मिळू शकते. त्यामुळे मराठा कुणबी अशा वादात पडू नये. कोकणात जरांगे पाटील यांना विरोध होतोय असा महाराष्ट्रात समज गेलाय. हा समज दूर करण्यासाठी याचिकाकर्ते बाळासाहेब सराटे पाटील 14 जानेवारी रोजी सिंधुदुर्गात येत आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी दिली आहे.
manoj jarange patil यांच्या आंदोलनामधून त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा हा पुन्हा एकदा अधोरेखित केलेला आहे की तो म्हणजे मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा अशा स्वरूपाची त्यांची मांडणी आहे. आपण जर गायकवाड आयोगाचं सुद्धा बारकाईने जर अहवालाचं वाचन केलं तर गायकवाड आयोगाने सुद्धा मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबीच म्हणजे मराठा अशा स्वरूपाचे निष्कर्ष काढलेले आहेत आणि त्याचमुळे मराठा समाजाला आरक्षण हे खऱ्या अर्थाने मिळालेलं आहे. आणि मराठा या नावाने जर आपल्याला आरक्षण घ्यायचं झालं तर सुप्रीम कोर्टमध्ये मराठा हा पुढारलेली जात आहे अशा प्रकारचे सुप्रीम कोर्टाने निष्कर्ष काढलेले आहेत आणि त्याच्यामुळे मराठा या नावाने आरक्षण मिळण्याची शक्यता तीळ मात्र नाही, जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलला जाऊ शकत नाही तोपर्यंत. त्यामुळे मराठा या नावाने आता आरक्षण मिळण्याची शक्यता नसल्यामुळे जो गायकवाड आयोगाने निष्कर्ष काढलेला आहे मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा याचा जर आपण आधार घेतला तर मराठा समाजाच्या ज्या आजपर्यंत जो अभ्यास झालेला आहे त्या अभ्यासानुसार मराठा आणि कुणबी ह्या दोन्ही प्रवर्गामध्ये साधर्म्य आहे. कुणबी म्हणजे शेती करणारा, मराठा म्हणजे हा सुद्धा पारंपरिकरित्या शेतीवर अवलंबून असलेला समाज आहे. त्याच्यामुळे दोघांचेही गुणधर्म एकच आहेत आणि अनेक ठिकाणी कुणबी आणि मराठा या दोघांमध्ये रोटीबेटीचे व्यवहार हे झालेले आहेत. ज्या ठिकाणी शक्यतो कोणताही समाज हा आपल्या बरोबरीच्या लोकांबरोबर सामाजिक व्यवहार करत असतात. त्याच्यामुळे कुणबी आणि मराठा एक असल्यामुळे जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्या मागणीप्रमाणे आपल्याला आरक्षण निश्चित मिळू शकतं.
काही महिन्यांपूर्वीच डागडुजी व रंगकाम करून सुशोभित करण्यात आलेल्या भोगावती नदीवरील जाणाऱ्या पेण खोपोली रस्त्यावरील पुलाने आता काट टाकायला सुरुवात केल्याने पुलावरील लोखंडी कठडा कोसळल्याने पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे. या ठिकाणी वेळप्रसंगी गंभीर दुर्घटनेचा धोका वाढला आहे. याच पुलावरून रात्रीच्या वेळी जाताना एक कार अंदाजे 20 फूट खोल नदीपात्रात पुढच्या भागातून घसरून अपघात झाला होता. पेण खोपोली मार्गाला जोडणारा हा महत्त्वाचा पूल असून तो भोगावती नदीवर बांधण्यात आला असून रात्रंदिवस या पुलावरून गाड्यांची तसेच ग्रामस्थांची वर्दळ चालू असते. या पुलावरील लोखंडी कठडे कोसळल्याने रात्रीच्या वेळी ग्रामस्थ तसेच वाहन चालक यांच्या जीवावर बेतल्याची शक्यता नाकारता येण्यासारखी नसल्याने त्वरित राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांनी या अक्षम्य घटनेकडे लक्ष देण्याची मागणी होत आहे. या पेण खोपोली मार्गावरील पुलासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून 6 महिन्यांपूर्वी 35 लाख रुपये खर्च करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. 6 महिन्यातच पुलाचे लोखंडी रेलिंग तुटून पडले आहे. रेलिंगला असलेले लोखंड निकृष्ट दर्जाचे असल्याने ते सहज हाताने वाकू शकते. तर अशा निकृष्ट काम करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. कोणताही महामार्ग किंवा नदीवरील पुलाचे काम करताना प्रशासन व अधिकाऱ्यांनी ते काम उत्तम प्रकारे केले पाहिजे. या मार्गावरून जाणाऱ्या ग्रामस्थ किंवा प्रवासी वर्गाला भविष्यात जीवघेण्या संकटाला सामोरे जावे लागू नये याची काळजी घेणे गरजेचे असते. कामात दिरंगाई करणाऱ्यांवर वेळीच कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी केली आहे. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा हद्दीतील टंचाईग्रस्त वलमालवाडी आदिवासीसाठी अखेर शासनाच्या जलजीवन मिशन योजनेतून नळपाणी पुरवठा योजना मंजूर झाली असून या योजनेचे भूमिपूजन सोमवारी 8 जानेवारी रोजी कुष्ठरोग निवारण समिती शांतिवनचे कार्याध्यक्ष तथा ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट प्रमोद ठाकूर, ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडाच्या सरपंच नेत्रा घरत, सामाजिक कार्यकर्त्या मानसी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मागील वर्षानुवर्ष शुद्ध पाण्यापासून वंचित असलेल्या वलमलवाडी आदिवासी वाडीतील महिलांनी संघटित होऊन संकल्प करीत ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पाठपुरवठा करत प्रसंगी मोर्चे आंदोलनासह आमरण उपोषणही केली आणि याच संघर्षातून वलमालवाडीला अखेर रायगड जिल्हा परिषदेच्या वतीने जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 36 लाख रुपयांची नळपाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. यावेळी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, उपसरपंच संजय घरत तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह इतर मान्यवर व वाडीतील आदिवासी बांधव उपस्थित होते. अभिनेता सलमान खानच्या पनवेलमधील फार्महाऊसमध्ये बेकायदा घुसण्याचा प्रयत्न झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. फार्महाऊसच्या तारा तोडून आतमध्ये घुसण्याच्या प्रयत्नात असलेल्या दोन तरुणांना सुरक्षा रक्षकांनी पकडून पनवेल पोलिसांच्या ताब्यात दिले. या दोघांकडे बनावट आधार कार्ड सापडले असून गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. अजेश कुमार ओमप्रकाश गिल आणि गुरुसेवक सिंग तेजसिंह सिख अशी त्यांची नावे आहेत. 4 जानेवारीला सायंकाळी 4 वाजता वाजेगाव येथील अभिनेता सलमान खान यांच्या अर्पिता फार्म हाऊसमध्ये तारा आणि झाडांच्या कंपाऊंडमधून घुसण्याचा या दोघांनी प्रयत्न केला होता. सुरक्षा रक्षकांनी त्यांना पकडले असता त्यांनी आपली खोटी नावे सांगितली. मात्र सुरक्षा रक्षकांना संशय आल्याने त्यांनी पोलिसांना बोलवून त्यांना ताब्यात दिले. या प्रकरणी पनवेल पोलीस अधिक तपास करत आहेत.
इस संदर्भ में पनवेल तालुका पुलिस स्टेशन में 7/2/2024 ये ऑफेंस रजिस्टर्ड है. इसमें दो युवक जो फाजिलका पंजाब यहाँ के रहने वाले हैं, वो उनके गांव में कुछ झगड़ा होने के कारण उन गांव से निकल के मुंबई आए थे. मुंबई में आने के बाद वो बोरीवली में एक जो गेस्ट हाउस है, रेस्ट हाउस है, वहाँ पे रुके। वहाँ पे I card उनको मांगा गया तो उन्होंने ऐप पे से एक ऐप फेक I card बना के वहाँ पे दिया। उसके बाद उन्होंने मुंबई में बहुत सारे अभिनेते जो है उनके घर में जाके, घर के पास जाके वहाँ पे उनको देखने के लिए गए और वहाँ पे सेल्फी भी लिया। और किसी ने उनको बोला कि यहाँ पे भी आपको कुछ लोग दिखाई दिए जा सकते हैं, तो ये पनवेल तालुका के जो एरिया है वहाँ पे वो आए। वहाँ पे आने के बाद उन्होंने उसमें जो फार्म हाउस है वहाँ पे जाने की कोशिश की। उसके संदर्भ में पुलिस ने उनको अरेस्ट किया, ताबे में लिया था। उसके बाद में उनके बाद इंक्वायरी करने के बाद में जो ऑफेंस रजिस्टर किया है,
सर, क्या ऑफेंस रजिस्टर KIA गया उनके खिलाफ?
इसमें ट्रेसपास और कुछ जो फेक आईडी उन्होंने बनाई थी उसके संदर्भ में ऑफेंस रजिस्टर किया है।
सर, फिलहाल उनको मतलब अटक की गई है क्या?
उनको वहाँ से हमने ताबे में लिया था, उनकी इंक्वायरी की गई है और ऑफेंस 7 साल के कम सजा का होने के कारण उनको नोटिस दी गई थी।
मेस्त्री हायस्कूल रत्नागिरी येथे अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे संस्थापक आणि राज्य सचिव साजिद निसार अहमद यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकारिणी स्थापन करण्यात आली. रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदी हिदायत नाईक, जिल्हा उपाध्यक्षा नाझिया दुंडगे, जिल्हा सचिव मुनाफ गुहागरकर, जिल्हा कार्याध्यक्ष असलम सोलकर, जिल्हा कोषाध्यक्ष शौकत कारविणकर तसेच राज्य उपाध्यक्षपदी जियाउल्लाह खान आणि शिक्षक नेते म्हणून अहमद रहमान कुरेशी यांची सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली. तसेच जिल्ह्यातील इतर तालुक्यातील तालुका कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली. त्यामध्ये चिपळूण तालुका अध्यक्षपदी अनवर कुरवले यांची नियुक्ती करण्यात आली. तालुका सचिवपदी फैयाज सुर्वे, कार्याध्यक्ष बशीर अलवारे, कोषाध्यक्ष अहमद समद पटेल यांना घोषित करण्यात आले. यावेळी नवीन उर्दू शिक्षक संघटनेची निर्मिती जिल्ह्यातील बहुसंख्य शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमात अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाची दिनदर्शिका मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आली. प्राथमिक शिक्षक पतपेढीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच संचालकांचे अभिनंदन आणि सत्कार यावेळी करण्यात आला. निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे सर्वांनी मनपूर्वक अभिनंदन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी सर्वांच्या शुभेच्छा स्वीकारून संघटना एकजुटीने कार्य करेल अशी ग्वाही यावेळी दिली. शिंदेगट शिवसेनेच्या महिला सदस्य असलेल्या अश्विनी ठाकूर व शिवसेना पक्षातील कार्यकर्ते रुपेश पाटील यांच्या वादामुळे पेण शिंदेगट शिवसेनेत खळबळ उडाली आहे. वरिष्ठांपासून पोलीस ठाण्यापर्यंत एकमेकांकडून तक्रार दाखल करण्यात आली आहे. रुपेश पाटील पक्षात गैरवागणूक, वरिष्ठांचा शब्द तसेच प्रोटोकॉल न पाळणे या कारणांमुळे जिल्हा प्रमुख राजा केणी तसेच पदाधिकारी शिवसैनिकांच्या रोषाला सामोरे जाऊन उपजिल्हा प्रमुख पदावरून बाजूला व्हावे लागले. आता पुन्हा रुपेश पाटील यांच्या गैरवागणुकीमुळे पक्षाला फटका बसला असून महिला पदाधिकारी असलेल्या अश्विनी ठाकूर यांनी आपल्या महिला सहकाऱ्यांसह वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला असल्याने याचा फटका पक्षाला बसल्याने शिंदेगट शिवसैनिकांमध्ये रुपेश पाटलांविरोधात नाराजी पसरली असल्याचे पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठांना केलेल्या पत्रव्यवहारात दिसून येत आहे.
मी अश्विनी ठाकूर, पेण तालुका संपर्क प्रमुख, शिवसेना शिंदेगट. तिथे माझ्यावर थोडा अन्याय झाला, त्यामुळे मी आज वंचित बहुजन आघाडी ह्या पक्षामध्ये प्रवेश करत आहे. बाळासाहेबांच्या विचारांवर, त्यांच्या विचारांचे जे विश्वासावर किंवा त्यांच्या ह्याच्यावर प्रेरणेवर चालत आज मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करत आहे. त्याबद्दल पुढील सहकारी सर्व माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून मला जो न्याय मिळेल आणि मिळाला आहे ह्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. शिंदे गटामध्ये माझ्यावर अन्याय झाला आहे की त्यांच्याच गटातल्या एका प्रतिष्ठित व्यक्तीने माझ्यावर आरोप केले आहेत आणि त्यानंतर माझ्या कोणी सोबत नव्हतं, पण ह्यांना जेव्हा समजलं तर मला त्यांनी जे काही मला पाठिंबा दिला आहे तर मला कुठेतरी वाटतो की मला इथे न्याय मिळाला आहे आणि न्याय मिळणार. त्याकरता मी या बाळासाहेबांच्या विचारावर खरंच खूपच मोठं म्हणजे विश्वास आहे त्यांच्यावर की मला हे पुढे घेऊन जातील आणि माझा व्यवस्थित माझ्या महिलांचा सन्मान करतील.
आज पेण तालुक्यामध्ये आमच्या वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष सचिन गायकवाड साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, यांच्या मार्गदर्शनामध्ये आज आम्ही इथे महिलांचा पक्षप्रवेश हा कार्यक्रम लावला होता. त्यानिमित्ताने इथे आमच्या अश्विनीताई ठाकूर यांची इथे पक्षामध्ये आम्ही महिला तालुका अध्यक्ष, पेण महिला तालुका अध्यक्ष म्हणून यांची निवड आम्ही करत आहोत. त्याचबरोबर आमच्या या पक्षामध्ये ज्या काही आमच्या महिला इथे सामील झालेल्या आहेत त्या सर्वांचं आम्ही स्वागत करतो व येत्या कालामध्ये सर्व पेण तालुक्याची जी काही धुरा असेल त्या आमच्या अश्विनीताई सांभाळतील व जिथे जिथे अन्याय अत्याचार होत असतील त्या ताईंच्या अध्यक्षतेखाली, ताईंच्या मार्फत आम्ही इथे नक्की त्यांच्यासोबत उभे राहू, त्यामुळे असे आम्ही आश्वासन देतो.
कल्याणकारी धनगर समाजाची प्रीमियम लीग क्रिकेट स्पर्धा संपन्न झाली. धनगर समाजातील मुलांना आपलं कौशल्य दाखवण्यासाठी वर्षभर या स्पर्धेची उत्सुकता लागलेली असते. कल्याणकारी धनगर समाज मुरुड रोहा तळा येथील धनगर समाजातील मुलांना आपले कौशल्य आजमावण्यासाठी दरवर्षी ही स्पर्धा समाज आयोजित करत असते. कल्याणकारी धनगर समाज प्रीमियम लीगचे अध्यक्ष चंद्रकांत शिंगाडे, उपाध्यक्ष संतोष हिरवे, कार्याध्यक्ष नरेश कोकरे, सचिव नरेश बावदाने व KDPL committee यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये प्रिन्स वॉरियर्स विजेता तर सुलोचना वॉरियर्स उपविजेता, टिटवीचा राजा संघ तृतीय क्रमांकाचा मानकरी तर चतुर्थ क्रमांक मानकरी मुंब्रोली वॉरियर्स संघ ठरला. या सर्व संघांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त Maze Kokan.